तर गाईज नमस्कार. तर आज बघा मी चिकन बिर्यानी बनवते. हे बघा, एक किलो चिकन आणले. तर आता चिकनवर म्हणे रोग आलाय ते, तर मी आता काय करणार आहे, ह्या चिकनला ना आधी मी स्वच्छ धुवून घेतले. बघा, पूर्ण चिकन धुवून घेतले. आता ना ह्याला मी मीठ लावणार आहे. हे बघा, असं ह्याला मीठ लावणार आहे. बघा, मीठ लावलं पूर्ण, असं चांगलं ह्याला मीठ लावले. तर काय किटाणू वगैरे असतील ते जातील मिठाच्या पाण्यात. तर आज आमच्याकडे प्रोग्राम आहे, बड्डे आहे, कोणाचा आहे ते तुम्ही ओळखा. तर हे बघा, असं मी चांगलं ह्याला हां मीठ लावून घेतलं. हां, आणि हे असं पाच मिनटं ठेवते आणि पाच मिनटं झाल्यानंतर याला चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे. मस्त असं स्वच्छ धुवून घेणार. काय किटाणू वगैरे असतील ते जातील, मरतील. सहसा आम्ही किच चिकन खात नाही, मटणच खातो, मटणच लागते आम्हाला. पण आज बिर्याणी बनवायची आहे ना, म्हणून एक किलो चिकन आणलं आहे. तर स्वच्छ असं हे बघा, मीठ मस्तपैकी चोळून चोळून लावते आणि हे मीठ लावून धुवून घेणार आहे चांगलं स्वच्छ. हे बघा, आता ह्याला असंच पाच मिनटं ठेवून देते. तर हे बघा, पाच मिनटं झालीत. आता याला मी स्वच्छ धुवून घेते.
हे बघा, स्वच्छ धुवून झालं. आता ह्याला मी दही लावणार आहे. हे दही मी विकत आणले अर्धा किलो आणि घरी दही लावलेलं ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. ते आपलं डाळ भात खाल्लं ना की त्याच्याबरोबर खाण्यासाठी, डाळ भातचा दिवस असेल त्या दिवशी ते खाणार. आणि हे आता मी ह्याच्यासाठी घेते, चिकनला लावते. स्वच्छ धुवून घेतले, हे बघा स्वच्छ धुवून घेतले. तर ह्याच्यात मी हे दही टाकते. त्याला मस्त असं कालवून घेते. मस्त असं याला कालवून घेऊन मी हे बाजूला ठेवते, अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवते, झाकून ठेवून देते. आता मी कांदे घेते लांबडे लांबडे कापून. दोन कांदे घेतले, एक बटाट घेतले. आता तुम्ही म्हणाल बिर्याणीमध्ये कोण बटाट टाकतं का, पण मी टाकणार आहे. बटाट टाकून बिर्याणी बनवणार आहे. याचं मी साल काढून घेते. बघा, याचं साल काढते. गाईज, माझ्या या मी ह्या रेसिपी टाकते व्हिडिओ, तर तुम्ही बघत जावा, लाईक करा त्याला, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे बघा, तर हे बघा, हा बटाटा आहे ना, मी असा लांबडा कापणार आहे. असा हा लांबडा लांबडा बटाटा कापणार आहे. आणि हा कांदा सुद्धा तसाच लांब लांब कापणार आहे. तर काहीच मला वाटते तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत नाही म्हणून कमेंट करत नाही तुम्ही, लाईकसुद्धा नाही करत. असं वाटते की रेसिपी आवडत नाही तुम्हाला. तर मी किती मनापासून गाईज मी या रेसिपी बनवत असते, तुम्हाला दाखवत असते. तुम्ही लाईक केलं, कमेंट केलं तर मलासुद्धा असं वाटेल की चल बाबा माझे काय व्हिडिओज बघतात, लाईक करतात, कमेंट करतात, शेअर करतात, तर असं वाटेल की चला रेसिपी आपण बनवून टाकाव्यात. मध्ये मध्ये गाईज मी रील्ससुद्धा बनवते, मला आवड आहे. तर हा बघा, असा मी लांब लांब कापते कांदा. बघा असा लांब लांब कापलाय मी कांदा, असं लांब लांब कांदा कापलाय, असं कापलाय मी लांब लांब कांदा. आणि बटाटे पण तशीच लांब लांब कापली.
तर आपण हे मॅग्नेट करायला ठेवले ना चिकन, हे बघा, हे मॅग्नेट करायला ठेवले ना, त्याच्यामध्ये मी कांदा टाकणार आहे. हे बघा, कांदा आहे ना याच्यात टाकणार आहे. हे बघा, कांदा याच्यात टाकलाय. ही आलं लसणाची पेस्ट, मी ही आलं लसणाची पेस्ट बनवूनच ठेवते. हे बघा, आलं लसणाची पेस्ट टाकली. ही थोडी काली मिरी पावडर. तर गाईस, तुम्ही शेवटपर्यंत रेसिपी बघत राहा, कारण वेगळ्या पद्धतीत बिर्याणी आज मी बनवते. हळद टाकली, आपला आगरी मसाला, आगरी मसाला टाकला. गरम मसाला नाही टाकणार आहे, कारण गरम मसाला मी तेलावर टाकणार आहे. हे बघा, हे सगळं असं टाकलं तर ह्याला मी चांगलं असं कालवून घेते. तर गाईज, या संध्याकाळी तुम्ही खायला, कारण आज बड्डे आहे, ही संध्याकाळसाठी बिर्याणी आहे. तर ही तुम्हाला रे ही रेसिपी उद्या दिसेल, उद्या मी टाकेन एक दीड वाजता उद्या मी ही रेसिपी टाकेन, कारण संध्याकाळी बनवणार. आता हे मी मॅग्नेट करून ठेवून देते, मग हे चांगलं मुरेल ना याच्यामध्ये, आणि मग संध्याकाळी बिर्याणी बनवणार आहे.
बघा, ह्याला चांगलं असं आपण मॅग्नेट करून ठेवून देऊया. पूर्ण सगळ्याला दही मसाला वगैरे सगळं असा पूर्ण लावून घ्यायचा. हे बघा, असं पूर्ण मस्त मसाला पूर्ण असा मिक्स. ह्याला मी झाकून ठेवून देते.
अगं टीव्ही का गं बंद केलास?
हे बघा गाईज, कोथमीर घेतली, कोथमीरची दांडी जास्त मी घेतली आणि पुदिना घेतलाय आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे बघा, ह्याच्यात हे सगळं मी आता वाटून घेते. हे चार घेतल्यात हिरव्या मिरच्या. हे बघा अशा हे आता मी वाटून घेते. हे बघा गाईज, पाणी ठेवले भात शिजवत ठेवायसाठी. त्याच्यामध्ये हे थोडंसं तेल टाकते आणि हे बघ
केकचं केलंय तिने.
काली मिरी
आता नाही करत मी, आता सध्या रिमिंगचा करतो.
आणि
काढायला लागला.
हे लवंग टाकले आणि हे दालचिनी, हे बघा दालचिनी टाकले आणि मीठ टाकते, एक चमचा मीठ टाकते.
ती म्हटलं
एकीकडे आपण तांदूळ भिजत ठेवूया. हे बघा झाकण ठेवूया म्हणजे लगेच उकळा येईल.
खाली वाकायचं म्हणजे सगळं पडते, जमत नाही खाली बसायला. हे बघा, आता ही पुदिना, कोथमीर आणि मिरचीची पेस्ट आपण ह्याला लावली.
ते गरम होईल, गरम होईल. गरम गरम
आणि याला आपण मस्त हे चिकनचं मी ठेवलेलं ना मॅग्नेट करायला, त्याला आता हे सगळं लावलेलं. आता ह्याला आपण कुकरमध्ये हे भात शिजला ना की याच कुकरमध्ये आपण एक शिट्टी घेऊया.
गरम होईल.
असं पूर्ण मस्त लावून घ्यायचं.
एवढी आहे, ही खूप आहे, उंच आहे. एवढं येतंय त्याला. तो घालून दाखवते. तुझे दो एक बोटान बांधते, म्हणजे दोन बोटं टाक.
पाण्याला उकळ आलाय बघा. तर ह्याच्यात मी हे तांदूळ टाकते. पाच मिनटं मी भिजत ठेवलेले आहे बघा, बासमती राईस. हे बघा, मी दोन वाट्या घेतल्यात. ए येऊ नको इथे, फॅन चालू आहे, पाडशील फॅन बिन. हे बघा, ह्याच्यात मी तांदूळ हे सगळे टाकते.
काय नाही, दोन
हे बघा गाईज, हे बघा भात नव्वद टक्के शिजलेला आहे. आता ह्याला मी एलून घेते. हे बघा, याचं आता पूर्ण पाणी काढून घेते. बघा कुकरमध्ये मी आता तेल टाकते, त्याच्यात हा तेजपत्ता टाकते, तुकडे करून टाकते. तेल टाकले, तेजपत्ता टाकते, लवंग, काली मिरी, चक्रीफूल, हे दालचिनी.
याच्यात दोन होतं ना, आपल्याला टाकायला दोन मध्ये लिहून करूया.
बिर्याणीला तेल थोडं जास्त लागतं, हे कमी पडलेलं तेल म्हणून अजून टाकलं मी.
करोड बनलं काय सगळे सगळं काढायला लावले पण वाईट ते टाकते त्याच्यात.
आणि आपण ह्याला मसाले लावलेले आहेत, त्यामुळे मी त्याच्यात काय मसाले टाकणार नाही. हे बघा आता हे चिकन मी टाकते ह्याच्यात.
आणि हा बटाटा टाकते. मीठ नाही टाकलेलं, मीठ टाकते.
तुम्हाला कॅब घेऊया का? सरळ नाही का जाणार आता आता संध्याकाळी एकदम शांत अर्धा अर्धा थोडा खाली.
आणि ह्याच्यात पाणी टाकलं मी. हे बघा, हे बघा, ह्याच्यात कोथिंबीर टाकते. कापत नाही बसत.
राहू द्या अगं, तेवढा करून नाही बघणार.
आणि याला आपल्याला एक शिटी घ्यायची. एका शिटीत ते चिकन शिजणार आहे.